नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आज आम्हाला फोन केला होता आणि तुम्हाला एक जो एक महत्वाचा निर्णय झाला आहे दोन दिवसांपूर्वी, त्यावर मत व्यक्त करायचं होतं.
हो. हो.
काय त्या जागेचं काय तुम्हाला विरोध आहे?
तर आमचा विरोध असा आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर यांनी जी जागा खरेदी करण्याचा जो घाट घातलाय आठ लाख रुपये गुंठ्याने, तर कारण नसताना एवढ्या महागाची जागा घेणं हे काय आम्हाला योग्य वाटत नाही. जर बाजार समितीला जागा घ्यायचीच असेल, पहिले जे दहा एकर जागा त्यांनी घेतलेली त्या ठिकाणी सुद्धा ते या ठिकाणी जे आता आपण बाजारात जे आहे कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी तरकारीचं मार्केट भरतं, टोमॅटोचं मार्केट असतं, त्याचप्रमाणे ह्याच ठिकाणी तरकारी मार्केट दुपारी असतं आणि धनामेथी संध्याकाळी असते. तर धनामेथीचं मार्केट जर त्या ठिकाणी उभं केलं असेल इतक्या दिवसामध्ये, आता जर पाऊस आला तर हे जे शेतकऱ्याचा माल जो उघड्यावर पडलेला आहे त्या शेतकऱ्यांनी घरूनच ताडपत्री घेऊन यायची आणि ती ताडपत्री त्या धनामेथीवर टाकावं लागते त्याला, कारण या, या ठिकाणी त्याला काही शेड नाही मिळालं. तर गरज आहे जागेची, परंतु दहा एकर जागा त्या ठिकाणी अवेलेबल आता आहे, त्या ठिकाणी आपण शेड बांधू शकतो, जे काही प्रोजेक्ट राबवायचे त्या ठिकाणी राबवू शकतो. परंतु इतरही जर जागा लागत असेल तर एवढ्या मागाची जागा घेण्याची गरज नाही, ते त्या ठिकाणी कुठेही घेऊ शकता ज्या ठिकाणी अल्प दरात ती जागा मिळेल. मार्केट त्या ठिकाणी गेलं तर आजूबाजूच्या जागेचे त्या ठिकाणी भाव वाढतील. त्याचप्रमाणे रस्ता जर जाण्यासाठी त्या ठिकाणी रस्ता जाईल असे जर ज्या ठिकाणी जागा असेल त्या जागेवर जाण्यासाठी जर रस्ता असेल चांगला तर ती जागा मार्केटसाठी उपलब्ध असेल तर काही प्रॉब्लेम नाही, कारण शेतकरी त्या ठिकाणी माल घेऊन जाणार आहे, त्या ठिकाणी शेतकरी गेल्यानंतर अनेक व्यवसाय देखील त्या ठिकाणी उघडले जातात आणि त्या जागेला महत्त्व प्राप्त होत असतं. परंतु कारण नसताना आठ लाख रुपये गुंठ्याने एवढ्या मागाची जागा घ्यायची बाजार समितीने, त्याच्याऐवजी जर शेतकऱ्यांसाठी सेवा सुविधा उपलब्ध केल्या एवढा खर्च करणे, कारण हा शेतकऱ्यांचाच पैसा आहे. शेतकरी हा सात लाख अकरा हजार रुपये गुंठ्याने ती जागा घेणार आहेत असा त्यांच्याकडे प्रस्ताव आहे.
सात लाख अकरा हजार रुपये गुंठे.
परंतु शेतकरी संघटनेचा असा विचार आहे की आम्ही आता या इथे यायच्या अगोदर मिटिंग घेतली शेतकरी संघटनेची, तर सगळ्या जे शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांचं हेच म्हणणं आहे की कारण नसताना आपण एवढ्या महागाची जागा घेऊ नये, जागा घ्यायचीच असेल तर इतर ठिकाणी घ्यात का त्या ठिकाणी त्या ठिकाणी देखील महत्त्व प्राप्त होईल त्या जागेला आणि शेतकऱ्यांना देखील सोयीस्कर होईल, असा आमचा उद्देश आहे.
संजय काळेंनी असं म्हटलेलं आहे की त्या जागेत घेऊन ती जागा अशी मोक्याची जागा पुन्हा मिळणार नाही आणि आपल्याला एवढी चांगली जागा मिळते तिथं आपण वेगवेगळे प्रोजेक्ट राबवू शकतो.
जागा मोक्याची आहे तेवढी महाग पण आहे आणि मोक्याची जागेची बाजार समितीला काही गरज नाही. बाजार समिती कुठे असेल शेतकऱ्याला फक्त जवळ असली पाहिजे. बाजार समिती कुठे असेल तर शेतकरी शेतमाल घेऊन रस्ता जर चांगला असेल तर त्या ठिकाणी जाणार जाईल. आपला शेतमाल व्यापारी त्या ठिकाणी येणार आहेत, दलाल त्या ठिकाणी येणार आहेत, त्याच्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला मोक्याची जागा असलीच पाहिजे. तो पैसा इतर ठिकाणी खर्च करा. शेतकऱ्यांना आता या उघड्यावर माल आहे, आठ दहा वर्षापूर्वी ती जागा घेतली असेल ना तर त्या ठिकाणी जर शेड मारला असतं तर आज हा माल सगळा त्या शेडमध्ये असता. इतर सुविधा उपलब्ध करून द्या.
तुमचं म्हणणं असं आहे की जी दहा एकर जमीन आहे त्या ठिकाणी इथला टोमॅटोचा बाजार तिकडे स्थलांतरित करण्यात यावा आणि मग इथं काय करायचं?
हम्म. हो, इथं आता धनामेथीचं मार्केट आहे, टोमॅटोचं मार्केट इथंच आहे आणि दुपारी तरकारी मार्केट इथं आहे. त्यामुळे काय होतं, आता टोमॅटोचं मार्केट असल्यामुळे शेडमध्ये संपूर्ण टोमॅटो आहेत, टोमॅटोचे कॅरेट आहेत आणि धनामेथीचं मार्केट इथंच असल्यामुळे संध्याकाळी सहा सात नंतर धनामेथी चालू होते. तर आता शेत जर पाऊस आला तर तो माल उघड्यावर आहे, शेतकऱ्याला त्या ठिकाणी त्याचे ताडपत्रे आणून तर शेतमाल झाकावे लागतात.
हा, ते तुम्ही सांगितलं. तुमचं म्हणणं असं आहे की इथं फक्त तरकारी मार्केट ठेवा, हे इथं सफिशियंट जागा आहे.
हो, बरोबर आहे,
जर टोमॅटोचं नवीन मार्केट करायचं असेल तर त्या जी जागा ऑलरेडी आहे तिथं हस्तांतरित करायचं.
जागेत करावं करायचं. हा,
आता मला एक सांगा का ही एवढी तब्बल सात लाख अकरा हजार रुपये गुंतवून एवढी तेरा एकर जागा खरेदी करण्यात येत आहे, महागडी जागा, या मागे नक्की काय कारण असतं?
हम्म, ते हम्म, हो. कारण आता आपण लगेच सांगू शकत नाही, परंतु कारण नसताना खरेदी करण्याचं काही कारण नाही. लोकांमध्ये संभ्रमता निर्माण होते का जर मार्केट संचालक मंडळ जे आहेत, सभापती आहेत, ते एवढ्या मागाची जागा घेण्यासाठी का आग्रहित आहेत, का आग्रही आहेत? जर आता आपण सर्वसामान्य शेतकरी म्हणून काय विचार करतो की बाजार समितीकडे जर पैसे आहेत तर इतर सुविधा द्या, परंतु एवढ्या मागाची जागा घ्यायलाच पाहिजे असं तर सर्वसामान्य शेतकऱ्याला कुणाला वाटत नाही. अनेक शेतकऱ्यांमधून त्याला विरोधच आहे. आपण हे बातमी केली तर काही पत्रकार असेल त्यांनी बातम्या केल्या, त्याचे जर आपण कमेंट वाचल्या खालच्या तर आपल्या लक्षात येईल की शेतकऱ्यांचा याला पूर्ण विरोध आहे. परंतु जर सभापती आणि इतर संचालक मंडळ आग्रही असतील तर याबाबत मग शंका निर्माण होते.
माऊली खंडागळे आणि अजून दोन त्यांचे सहकारी विरोध करतायत, त्याकडे कसं पाहतात?
हो हो, माऊली शेठ विरोध करतात ते बरोबर आहे, कारण मार्केट कमिटीवर या अगोदर संचालक मंडळ एक हाती होतं. आता काय झालंय, संचालक मंडळात थोडाफार विरोध हा असलाच पाहिजे, म्हणजे मार्केट कमिटीचा जो व्यवहार आहे तो सुरळीतपणे चालतो. तर ते जे विरोध करतात तो योग्यच आहे, कारण नसताना एवढ्या मागाची जागा घेणं मार्केट कमिटी म्हणजे शेतकऱ्यांचेच पैसे आहे. शेतकऱ्यांचे पैसे जर अशा जागा घेण्यासाठी आपण जर अवास्तव खर्च करत असेल विनाकारण तर ते योग्य नाही.
आता जरी जागा ते खरेदी करत असत, त्यांचं म्हणणं असं आहे की तिथं आपल्याला कोल्ड स्टोरेज करायचं आहे, त्यासाठी जागा पाहिजे, म्हणजे वेगवेगळी कारणं सांगतात, त्याकडे कसं पाहतात?
हम्म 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 कोल्ड स्टोरेज करणं हे चांगलं आहे, परंतु कोल्ड स्टोरेज करण्यासाठी तीच जागा पाहिजे असं काही नाही. इतर ठिकाणी सुद्धा फक्त रस्ता चांगला पाहिजे. इतर ठिकाणी एक लाख रुपये गुंठ्याने अनेक ठिकाणी जागा उपलब्ध आहेत. त्या जागा जर घेतल्या आणि ती जागा जर डेव्हलप केली तर त्या जागेलाही महत्त्व प्राप्त होईल, आजूबाजूच्या जागांनाही महत्त्व प्राप्त होईल. आणि सात आठ लाखाची जागा जी आज आपण घेतोय ती काही योग्य नाही या कामासाठी.
तर या ठिकाणी आपण पाहतोय जागा अपुरी आहे, परंतु या ठिकाणी अनेक आपल्याला हे दिसत आहेत, गाळे दिसत आहेत.
हम्म गाळे बंदच आहेत पूर्ण.
आणि हा काय म्हणले,
अनेक गाळे आहेत ना या मार्केट कमिटी सुद्धा मध्ये सुद्धा अनेक गाळे बंद आहेत. आता तुम्ही जर तरकारी मार्केटला पाहिलं तर ठराविक तीन चार गाळे चालू असतात, इतर गाड्यांना फक्त पाटी लावलेल्या आहेत, इतर गाळे सगळे बंद आहेत.
आणि ह्या ह्या लाईनमध्ये शेतमाल सोडून इतरच सर्व व्यवसाय आहेत, म्हणजे शेतमालाचे तर आणि इतर गाळे तर बंदच आहेत,
शेतकऱ्यांचा शेतमाल उघड्यावर टाकायचा आणि फक्त गाळे वाटप करायचा असं थोडक्यात धोरण बाजार समिती राबवते
राबवते. माझा अनेक वेळा मी त्याला विरोध पण केलेला आहे की ज्यावेळेस आपण बाजार समितीचे गाळ्यांचं वाटप करतो, जो व्यापारी याचा पूर्वाश्रमीच्या काळामध्ये त्याने जर व्यापार केला असेल भाजीपाल्याचा आणि त्याला त्याच्यातला अनुभव असेल, आपण जर एखाद्या कंपनीमध्ये नोकरीला गेलो ना तर आपलं शिक्षण पाहिलं जातं, त्यानंतर तो कामासाठी योग्य आहे का ते पाहिलं जातं. तसंच हे बाजार समितीत शेतकरी कष्ट करतो, घाम गाळतो, रक्ताचं पाणी करतो, तो शेतमाल पिकवतो. तो शेतमाल पिकवल्यानंतर मार्केट कमिटीमध्ये येतो आणि त्या दलालाच्या हातात आपण देत असतो. तो दलाल ठरवतो त्याचा भाव काय करायचा. तर तो जर त्याच्याकडे उत्कृष्ट कला असेल व्यापाराची तर तो माल चांगल्या भावात विकतो. त्याला सगळीकडचे कोणते बाजार अख्ख्या देशामध्ये कोणत्या मंडीमध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये गुजरातमध्ये काय रेट चाललेत, राजस्थानमध्ये रेट काय चाललेत, मोठ्या मोठ्या दिल्लीचे बाजारपेठ आहे तिथं काय रेट चाललेत, तशाच प्रकारे तो व्यापार करत असतो. परंतु जर बाजार समितीने गाळे देत असताना जर त्या व्यापाऱ्याची विक्री करण्याची कला जर पाहिली नाही, नुसतं त्याच्या नावावर जर गाळे दिली तर भविष्यात ह्या असे गाळे बंद पडणारच,
आणि त्याचा फटका शेवटी शेतकऱ्याला सहन करावा लागतो.
शेतकऱ्यालाच बसणार. त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं काय, ज्यावेळेस आपण बाजार समिती गाळा ज्यावेळेस त्याची निविदा काढते त्यावेळेस त्याचं काय पाहिलं पाहिजे, तो विक्री करतोय का, तो जर वाशी मार्केटला व्यापार करत असेल, इतरही मोठ्या मोठ्या बाजारपेठ आहेत त्या ठिकाणी व्यापार करत असेल, त्याला तालुक्यातला देण्यात यावा, म्हणजे गाडी बंद राहणार नाही, घेऊन गाडी बंद आहेत.
योग्य त्या व्यक्तीलाच गाळा देण्यात यावा. तर आता संजय काळेंनी, हा बोला, काय बोला,
आता तुम्ही जर पाहिलं ना ह्या मार्केटमध्ये जर आता जरी पाहिलं ते बरेचसे गाळे बंद आहेत. तुम्ही जर पाहिले ना हे खरेदी केलेले गाळे आहेत आणि जे
हो हे हे गाळे आहेत ना, अनेक गाळे इथं बंद झालेले आपण कॅमेऱ्यामध्ये पाहू शकतो.
हो बंद देखील आहेत. आणि दुसरं म्हणजे जे गाळे आहेत ते भाड्याने आहेत सगळे. स्वतः ज्याने गाळा घेतलाय तो जो चालवतोय असे ठराविक किती ठराविक जण असं बोटावर मोजण्यात काही का ज्यांनी स्वतः गाळा घेतलाय आणि ते स्वतः ते व्यवसाय करतात किंवा स्वतः व्यापार करतात, असे ठराविक जण.
हा देखील एक घोटाळा आहे असं वाटतं.
शंभर टक्के ज्याला व्यापार करायचा आहे त्याला संधी द्या ना, त्याच्याकडे जर कला असेल हे परत भाड्याने देतात, त्याचं भाडे घेतात.
आणि हे लोक परत भाड्याने पण देतात गाडी.
हे मी स्वतः अनुभवलंय आणि या विरोधात मी बऱ्याच वेळा आवाज पण उठवलेला आहे.
संजय काळे तर म्हणतात मी तर अनेक चांगली कामं केली, आता परत एवढा विकास केला, खरं नाही का ते?
विकास विकास त्यांना संधी दिली जनतेने, ते सभापती होते आणि जुन्नर तालुका शेतीप्रधान आहे. मी असं म्हणेल जर मी जर असतो तर याच्यापेक्षा जास्त विकास केला असता. का तर तुम्हाला आहे ना, समजा आता बऱ्याच वेळा काय होतं, एफ आर पीचा जो विषय असतो ऊस कारखान्यासंदर्भात, जर बीडमध्ये एफ आर पी देऊ शकत नाही कारण त्यांना ऊसच नाही, कारण त्या ठिकाणी सहा महिने पाणी असतं, सहा महिन्यानंतर बऱ्याच ठिकाणी पाणी नसतं, विदर्भ असेल मराठवाडा असेल त्या ठिकाणी जर ऊसाची शेतीच होत नसेल त्या प्रमाणामध्ये कारखान्याला ऊस येत नाही. परंतु आपल्या ठराविक हे पश्चिम महाराष्ट्रामधले जे कारखाने आहेत त्यांना एफ आर पी का देता येते, कारण तिथं मोठ्या प्रमाणात ऊस होतो, म्हणजे त्यांना ऊस बाहेरून आणावा लागत नाही, इतका ऊस त्यांना उपलब्ध आहे. तसंच इथं आहे, इथं शेतमाल इतका मोठ्या प्रमाणात आहे. जुन्नर, आंबेगाव हे जे दोन तीन तालुके आहेत संगमनेर, या तालुक्यांमध्ये पाण्याचं पाणी चांगलं आहे योगायोगाने, त्यामुळे शेतीचं मालाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं आणि जवळच आपल्याला मुंबई, पुणे या मोठ्या मोठ्या शहरांच्या बाजारपेठ आहेत, त्यामुळे इथून संपूर्ण मुंबई आणि पुण्याला शेतमाल जात असतो, त्यामुळे बाजारामध्ये शेतमाल येतोय,
म्हणजे कोणी जरी कारभार केला तरी हा विकास तर होणारच होता
ह्यापेक्षा जास्त होऊ शकतो.
यापेक्षा जास्त. म्हणजे गा- आपले जे काळे आहेत त्यांनी मग कसला विकास केला? फक्त गाळे बांधण्याचा विकास केला असं म्हणता येईल?
अ, गाळे बांधले, पण त्याचं योग्य नियोजन होणं गरजेचं होतं. ते योग्य नियोजन झालं नाही. ज्याच्याकडे उत्कृष्ट कला आहे, ज्याला व्यापाराचं नॉलेज आहे, त्या व्यापाऱ्यांच्या हातात जर तुम्ही हा हा
ठीक आहे, आता आपण मूळ मुद्द्यावर येऊया. आता तर ठराव पण केलेला आहे, ते एवढी महागडी जागा घ्यायचीच, फ्रंटला पण तोच रेट, त्याच्या शेवटला पण तोच रेट, ठराव पण झालेला आहे.
हम्म, हम्म. हम्म.
अनेक तुमचे जे विरोधात जे संचालक होते ते बी त्यांना जाऊन मिळालेले आहे.
मिळाले, हो.
मग आता तुमचा विरोध काय कसं राहील?
आमचा शेतकरी संघटनेचा त्या जागेला विरोध आहेच आहे. आम्ही अ, जर त्यांनी त्याच्यावर परत खरेदी केली तर आम्ही आंदोलन करू, उपोषण करू आणि त्या जागेला विरोध करू.